Kolhapur जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक आठ चार चार सहा सहा पाच शून्य पाच दोन आठ. कळंब्यात उभारलाय निळु फुले यांचा वाडा. होय, कोल्हापूर गारगोटी रोडवर कळंबा पेट्रोल पंपानजीक हॉटेल चावडीमध्ये हुबेहूब निळू फुले यांचा भव्य वाडा साकारण्यात आला आहे. एवढेच नव्हे तर कलाक्षेत्र गाजवणारे काळू बाळू आणि हऱ्यानाऱ्या यांची घरे देखील या ठिकाणी साकारण्यात आली आहेत. अस्सल गावरान वातावरणाची निर्मिती करण्यात हॉटेल चावडीचे मालक उमेश भवड यशस्वी झाले आहेत. हॉटेल चावडीमध्ये प्रवेश करताच ग्रामपंचायत कार्यालयासह निळू फुले यांचा भव्य वाडा दिसतो. वाड्यात बसलेले रुबाबदार निळू फुले, वाड्याच्या दारात आलेली कडक लक्ष्मी, वाड्यासमोर एक म्हैस, वाड्याच्या दारामध्ये असणाऱ्या तुळशीला पाणी घालणारी वाड्याची मालकीण असे हुबेहूब चित्र हॉटेल चावडीत साकारण्यात आली आहे. यामुळे हॉटेल चावडी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. एवढेच नव्हे तर या ठिकाणी बालसमूहासाठी खेळण्यासाठी विविध प्रकारची खेळणी ठेवण्यात आली आहेत. तर या ठिकाणी गावठी गाय देखील बांधण्यात आली आहे. यामुळे कोणत्या तरी खेड्यात आल्याचा भासच या ठिकाणी होतो.
या हॉटेलमध्ये आला की तुम्हाला पहिल्यांदा आम्ही अ, देशी गाईचं संगोपन अ, हे दाखवलेलं आहे. देशी गाय आम्ही संगोपन करतोय. परत अ, या गावची म्हणजे एक, एक गाव वसवल्यासारखं आम्ही हे केलेलं आहे. अ, निळू फुलेंचा वाडा, निळू फुलेंच्या आधी जे जीवनात हे पिक्चर होऊन गेलेत, काळूबाळू त्यांच्या तमाशात होते, परत हऱ्या नाऱ्या त्यांचा पहिला पिक्चर होता. हे असं आम्ही या हॉटेलच्या माध्यमातून ही थीम दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सगळं वातावरण आहे हे गावठी पद्धतीचं आहे आणि जेवण पण तुम्हाला तसंच गावरान आणि रुचकर जेवण आहे. एक वेळ अवश्य भेट द्या.
वाड्यात आत प्रवेश केल्यानंतर निळू फुले यांची विविध छटा असणारी छायाचित्र लावण्यात आली आहेत. यामुळे हा वाडा निळू फुले यांचाच आहे असा आभास होतो. या वाड्यातच भोजन करण्यासाठी भारतीय बैठकीची व्यवस्था करण्यात आली आहे. तर एक काळ गाजवणारे तमाशा कलावंत काळू बाळू आणि हऱ्या नाऱ्या यांचीही घरे या ठिकाणी साकारण्यात आली आहेत. घरामध्ये देखील भोजनासाठी सुसज्ज बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. एकंदरीत कोल्हापूर शहरासह ग्रामीण भागातील खवय्यांना आकर्षित करण्यात हॉटेल चावडी यशस्वी झाला आहे. या विशेष बातमीत आपण या हॉटेलच्या परिसराचा व हॉटेलची वैशिष्ट्यांची माहिती घेतली, तर पुढच्या भागात या हॉटेलमधील अस्सल गावरान जेवणाबद्दल माहिती घेऊया. त्यामुळे उद्याचाही भाग नक्की पहा.